मात्र तसाच चाललाय, तो काही लाजत नाही, काही नाही, काही नाही, त्याचा कारभार तसाच आहे. तेव्हा नुसतं निवेदन देऊन काम भागणार नाही, आपल्याला निकाल द्यावा लागेल, रिझल्ट द्यावा लागेल आपल्याला. काय जो असेल ह्यांच्या हातातला तो, ह्यांच्या आम्ही काय ह्यांना म्हणत नाही किंवा मोदीला खुर्चीहून खाली काढा, हे ह्यांच्या हातात नाही. ह्यांच्या हातात जे असेल तेवढं आपल्याला करावं लागेल. तर तुम्ही सांगा तारीख कुठली आहे आणि पत्र द्या तसं पंधरा तारखेला. बोला की मोठ्या तारीख.
आपल्या निवेदनाच्या अनुषंगानं पंधरा तारखेला आपल्या संबंधित सर्व विभागाची बैठक सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयात आयोजित केली जाईल.
आणि त्या त्या विभागाचे गावातले अधिकारी बोलवा बरं का, नुसती बैठक नाही, पुन्हा अजून त्यांना सांगू असं म्हणू नका. जे कोणी जे कोणी असतील त्या अधिकाऱ्यांवर, हा संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलवा.
संबंधित विभागाचे अधिकारी, संबंधित विभागाचे अधिकारी.
आता हे लेखी पत्र द्या, आपला निवेदन द्यायचंय. आता मी कॉम्रेड कुलकर्णीकडं हा मोबाईल देतो, ते सांगतील त्यांनी निवेदन द्यायचं. असं खूप वेळेला आपल्याला निवेदन द्यावं लागेल. निवेदन देत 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 कधी हाताला धरावं लागेल, कधी गच्चीला धरावं लागेल, अशी वेळ आपल्या पुढे येणार आहे. तेव्हा ज्यांचं नाव घेते त्यांनीच द्यायचं निवेदन, बाकीच्यांनी शांतपणानं उभं राहायचं. बर,
म्हणजे सर्व कामगार संघटनांचं एकत्रित निवेदन. कॉम्रेड अण्णा ठोंबरे, ठाकरे ठाकरे अण्णा ठाकरे अण्णा ठाकरे आणि शीतल करडे, अर्धवेळ स्त्री परिचय या दोघांनी विभाग नाही का दोघं मिळून द्या. एम आर संघटनेचं स्वतंत्र निवेदन द्या, बँक कर्मचाऱ्याचं स्वतंत्र निवेदन तुम्ही द्या. कॉम्रेड कुलकर्णी.
फोटो फ्रेम करायचं नाही बरं का नुसतं का.
थांबा जरा, कुठे चाललंय, थांबा जरा.
अरे असली लढाई नसते.
बँक कर्मचाऱ्याचं निवेदन कॉम्रेड सरिता कुलकर्णी आणि
अमित काळदाते.
जा.
मी सर्व उपस्थितांचं तहसील कार्यालयाच्या वतीनं स्वागत करतो. आज आपल्या ज्या भावना आहेत, अतिशय तीव्र भावना आहेत, सदरच्या आपल्या भावना शासनापर्यंत कळवण्याची दक्षता घेत आहे आणि ज्या काय आमच्या स्तरावरच्या ज्या तहसीलदार साहेब बोलले त्यानुसार आमच्या स्तरावर ज्या मागण्या आहेत त्या संदर्भात संबंधित विभागाची आपण पंधरा तारखेला सकाळी अकरा वाजता तहसील कार्यालयामध्ये बैठक आयोजित करू.
तर आता आपलं आंदोलन जे झालंय, नेहमी जनतेचा पाठिंबा लागतो. मी आता सांगितलं, हे आपल्यातले तिकडचे खाकी रंगातले बी आपल्यातले, हे सगळे आपले गरीब माणसं सगळे राबणारे आपले, तेच त्यांना काम असतं हे सगळं करायचं. तर मी पोलीस यंत्रणेचा, मला नावं सगळ्याची माहीत नाही, आहे की नाही, कुणाचं तरी एकाच नाव घेतलं की कुकड्यांच्या गंगेला जाऊन मिळालं आहे ना, सगळ्याचं नाव झालं ते.
हे शेवटला आलाय ते. कमी वेळ लाईव्ह चालू.
तर पोलीस यंत्रणेचा मी आभार मानतो. पत्रकार आलेले आहेत बंधू, त्यांना आपण बोलवलेलं नाही, ते त्यांना कळलं की आपोआप ते बिचारे आलेले आहेत. आता बातमी छापायची असेल तर पन्नास हजाराची जाहिरात द्यावी लागते बरं का, अशा काळात आपण आहोत. आणि हे आपल्या ओढीनं आलेले आहे तिथं, म्हणजे जसं वारकरी विठ्ठलाचा धावा करतो तसा हे कष्टकऱ्याचा धावा करणारे सगळे पत्रकार आहेत. त्या सगळ्या पत्रकारांना, स्थानिक चॅनलवाले आहेत, त्यांचं मी आभार मानतो. या ठिकाणी तुम्ही सगळ्या संघटनेचे कार्यकर्ते जमा झाला, तुमचा आभार मानतो, सगळ्याचाच आभार मानतो. आणि पुन्हा आपल्याला यायचंय, पुन्हा आपल्याला मैदानात यायचं बरं का, लक्षात घ्या. सारखं यावं लागेल, ह्यांना बी यावं लागेल, आपल्याला बी यावं लागेल. आपला प्रश्न सुटस्तोवर आपला आणि ह्यांचं नातं कायमचं चालू राहील. चला.